दौऱ्यावर आलेला आहात एमआयडीसी बद्दल आपण आश्वासन दिलेलं आहे एमआयडीसी बद्दल मी आश्वासन दिलेलं नाही जी जळगाववासियांची मागणी होती की एमआयडीसी डी प्लस करावी ते डी प्लस करण्याचा निर्णय माझ्या उद्योग विभागानं घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं या जिल्ह्यातील तरुणांना तरुणींना रोजगाराची फार मोठी संधी उपलब्ध होणार आहे आज जळगावच्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी इथं मी आलो होतो खरंतर आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब या ठिकाणी येणार होते परंतु काही अडचणीमुळे ते येऊ शकले नाहीत मला त्यांनी निर्देश दिले आणि त्यांचा विजयाचा संदेश घेऊन आज या रॅलीमध्ये मी सहभागी झालो होतो ठाकरे साहेब मुंबईला असं मुंबईला ठाकरे बंधूंची मुलाखत झालेली आहे त्या जा मुलाखतीमध्ये आहे की राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे की पन्नास कोटी पन्नास कोटी म्हणजे पन्नास कोटी रुपये असा त्यांनी उल्लेख केलेला आणि दोन हजार कोटी जे आहेत दोन हजार कोटी जे आहे ते शिंदेंनी वाटप केलेली म्हणजे हा पैसा आणला कुठून असं त्यांनी टोला लागावला ज्या दिवसापासून आम्ही उठाव केला त्या दिवसापासून हेच आपण ऐकतोय तुम्ही पण ऐकताय तुम्हाला ह्याच ब्रेकिंग न्यूज आहेत परंतु हे बोलून सुद्धा लोकसभा आम्ही जिंकली विधानसभेमध्ये यांना घरी पाठवलं नगरपालिकेमध्ये घरी पाठवतं पाठवलं आता या मुलाखती झाल्यानंतर महानगरपालिकेमध्ये देखील एकही महानगरपालिका यांची निवडून ने येणार नाही आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील एकशे पन्नास पेक्षा जास्त महायुतीच्या जागा निवडून आज एकनाथ शिंदे राऊत यांची भेट झालेली आहे मी एक सांगू का माननीय एकनाथ शिंदेसाहेब हे संवेदनशील मुख्यमंत्री होते आता ते उपमुख्यमंत्री आहेत मी दोन महिन्यापूर्वीचा एक किस्सा तुम्हाला सांगतो की त्यांनी स्वतःहून संजय राऊत साहेबांच्या बंधूंना फोन केला होता त्यांच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी कोण कोणावर टीका करत आहे किंवा ते आपल्यावर टीका करतायत म्हणून त्यांचं काहीतरी वाईट झालं पाहिजे अशा प्रवृत्तीचे एकनाथ शिंदेसाहेब नाही आहेत आणि म्हणून ते आल्यानंतर आपल्याला जो वाटवाडल्याने संस्कार स्वीकार शिका, शिकवलेला आहे की समोरून एकही कुठची व्यक्ती आली लहान व्यक्ती येऊ दे मोठी व्यक्ती दे तर तिचं नमस्कार करून स्वागत करायचं तसं त्यांनी नमस्कार करून स्वागत केलं तर काहींनी सुरू केलं बघा ह्यांनी नमस्कार केला समोर त्यांनी केलं नाही कदाचित हे म्हणणारे त्या संस्कृतीमध्ये नसतील पण एकनाथ शिंदेसाहेब हे भावनाप्रधान आणि संवेदनशील व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून त्यांनी दोन महिन्यापूर्वी देखास देखील संजय राऊत साहेबांच्या प्रकृतीची चौकशी केलेली होती आज तर ते समोरासमोर भेटून त्यांनी चौकशी केलेली युबीटी साफ होणार असे चर्चा ऐकण्यात येते आहे तुम्ही पण आता देखील नुसतं साफ नाही सुपडा साफ होणार मी अनेक ठिकाणी सांगितलं अजितदादा दादा जेव्हा दादा जळगावला येतील हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारलेला चांगला राहील पवार साहेब येतील त्यावेळी चांगला राहील कारण त्यांच्या पक्षामध्ये मी काय कसं बोलू शकतो परंतु घरामध्ये वादंग असू नये राजकीय विषय किंवा राजकीय आपल्या संकल्पना हे वेगवेगळे असू शकतात पण घरामध्ये वाद नये या मताची यावं त्याच्यामुळे घर जर दुभंगलेली जोडणार असतील तर आम्हाला आनंद आहे सेफ डी प्लसच नव्हतं ते डी प्लस आता आपण केलंय पुढच्या वर्षी मला सांगा काही प्रकल्प नक्की या जळगावमध्ये आलेले आपल्याला दिसतील